हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण सकाळच्या घाई गडबडीत अगदी झटपट अशी होणारी वालपापडीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर वालपापडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी या ठिकाणी अर्धा किलो. आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकणार आहे. मोहरी छान अशी फुलली, मोहरी छान फुलली की त्यामध्ये आपण जिरं घालणार आहोत. तेल छान गरम होऊन द्यायचे. जिरं छान असं मस्त फोडणी बसलेली आहे आपली. आता मी यामध्ये लसूण घालणार आहे, बारीक टेचून घेतलेला. बराचसा लसूण घालणार आहे. पहा, टेचून घेतलेला आहे लसूण छान. कढीपत्ता घातलेला आहे त्यामध्ये. आता मी त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहे, बारीक चिरून घेतलेली. हे पहा, छान अशी मस्त फोडणी बसलेली आहे आपली. आता आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. आता आपण त्यामध्ये मसाले काय टमॅटो घालून घेऊया पहिल्यांदा. टमॅटो छान असा परतून घेऊया. टोमॅटो तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. सकाळच्या काही गडबडीत अगदी झटपट होणारी अशी भाजी आहे. थोडंसं मीठ घालते जेणेकरून टमॅटो लवकर शिजेल आपला, छान असं मऊसूत शिजेल. टमॅटो छानपैकी आपला शिजलेला आहे. हे पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण यामध्ये मसाले घालू. हळद, हिंग, थोडंसं लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि मालवणी मसाला घालते आहे. तर छान असं तेलावर मसाले थोडेसे भाजून घेऊया एक मिनिटभर. मसाले आपण भाजून घेऊया छान असे तेलावर. मसाले भाजले की त्यामध्ये आपण पापडी टाकून देणार आहोत. आता मसाल्यामध्ये हे पहा, पापडी सोडून देऊया असे. छान असं सर्व मिक्स करून घेऊया भाजी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. आणि तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण छान असं मिक्स करून घेऊया सर्व मसाले भाजीला लागतील असे. अगदी सकाळच्या गडबडीत झटपट अशी होणारी भाजी आहे. जास्त टाईम नाही लागत शिजायला भाजीला. हे पहा, किती मस्त हिरवीगार भाजी आहे. आता आपण हिला मी दाण्यांचा कूट टाकते. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, अशीसुद्धा छान लागते. 2 चमचे मी दाण्यांचा कूट घातलेला आहे, कूट बनवून ठेवला होता. हे पहा, मीठ घालायचे आहे चवीप्रमाणे. मीठ टाकून आपण याला हलवून घेऊया थोडंसं, छान असं हलवून घेऊया मस्तपैकी. आपण यामध्ये पाणी जरासुद्धा वापरणार नाही आहोत, बिना पाण्याची आपण भाजी बनवणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कुठून पाहतात ते देखील सांगा. तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत नक्की शेअर करा रेसिपी कशा वाटतात तुम्हाला. आता आपली भाजी छान अशी आपण हलवून घेतलेली आहे. तिला आता आपण एक 15 मिनटं झाकून ठेवणार आहे. फक्त 15 मिनटात आपली भाजी तयार होणार आहे. तर पहा तुम्ही, आता 15 मिनिटांनंतर मी झाकण काढून दाखवते. हे पहा, छान अशी मस्त वालपापडीची भाजी आपली तयार झालेली आहे. एकदम चवीलासुद्धा एकदम भारी लागते आणि एकदम झटपट अशी होणारी भाजी आहे ही वालपापडीची. टिफिनसाठी म्हणा, अगदी लवकरात लवकर होणारी भाजी आहे. मी तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते. हे पहा, किती छान दिसते. आपली भाजी तयार झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप धन्यवाद. Thank you.